नमस्कार मंडळी, आता आपण आहे मेदनकरवाडी घाटामध्ये. मेदनकरवाडी घाटाचं काम संपूर्ण झालेलं आहे आणि उद्या दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीस या दोन दिवशी बैलगाड्याच्या भव्य शर्यती आहे. साडेतीनशेच्या जवळपास गाड्याचे टोकन निघलेले आणि आज संपूर्ण कमिटी इथं उपस्थित आहे. आज त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. नियम अटी काय राहणार आहे, गाडा मालकांना काय संदेश असन, उद्या किती वाजता घाट चालू होणार आहे, नियमावली एकदम कडक आहे, त्या उद्या टोकन पद्धतीने गाड्या घेणार आहे. तर थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. या मुलाखतीमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
सरपंच नमस्कार.
नमस्कार.
खंडोबा महाराजांच्या उत्सवानिमित्त दिनांक तीस मार्च आणि एकतीस मार्च रोजी भव्य बैलगाडा शर्यत मेदनकरवाडी येथे आयोजित केलेली आहे.
हो.
सर्वात प्रथम नियमाटी काय राहणार आहे ते एकदा सांगा.
खंडोबा महाराज शिवजयंती उत्सवानिमित्त मेदनकरवाडी केसरीमध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचं नियोजन केलेलं आहे. या दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी नियोजन करत असताना मेदनकरवाडीमध्ये जवळपास गेल्या वर्षी चारशे गाड्या या ठिकाणी पळवले होते आणि याही वर्षी साडेतीनशे गाड्यांचा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि हे नियोजन करत असताना खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी तुम्ही पाहताय की घाटाचं नियोजन करत असताना घाटाचं लेवलिंग करून त्याला रोलिंग करणं, या ठिकाणी बाहेरून येणारे जे बैलगाडे आहेत या बैलांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करणं, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे पब्लिक येणार आहे यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था करणं, असं गावच्या वतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. उद्या सकाळी सात वाजता खंडोबा मंदिर या ठिकाणी मेदनकरवाडीमधून निशाणाची पूजा करून या ठिकाणी साडेसात वाजता घाट चालू करणार आहे. आणि घाट चालू करत असताना या ठिकाणी घड्याळ मास्टर नितीन थिगळे असतील आणि निशान मास्टर पोपटराव पानसरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी अलाउन्सर जे आम्ही या दोन्ही ता जिल्ह्यातले जिल्ह्यामध्ये जे प्रख्यात असे अलाउन्सर आहेत ते आमचे मार्गदर्शक सन्माननीय या ठिकाणी माऊली शेठ पिंगळे असतील, साहेबराव आढळराव असतील, त्याचप्रमाणे लक्ष्मण बांगर असेल, माऊली शेठ तळेकर असतील, असे प्रख्यात या ठिकाणी अलाउन्सरी अलाउन्सरचंही नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी कुठलीही शासनाच्या मान्यतेनुसार या ठिकाणी शासकीय सर्व परवाने घेऊन या ठिकाणी बैलगाड्याचे नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी लाईव्हची व्यवस्था केलेली आहे, समोर बसण्यासाठी पब्लिकला स्टेज केलेला आहे आणि या ठिकाणी जे बैलगाडे येणार आहेत यांच्यासाठी भव्य बक्षीस म्हणून पहिल्या बक्षिसासाठी एक लाख अकरा हजार, दुसऱ्या बक्षिसासाठी पंच्याहत्तर हजार रुपये, तिसऱ्या बक्षिसासाठी एकावन्न हजार रुपये आणि चौथ्या बक्षिसासाठी रोख इनामामध्ये एक्केचाळीस हजार रुपये, तीन सहा टू व्हीलर, दोन फ्रीज त्याचप्रमाणे दोन सायकली आणि दोन एल सी डी आणि दोन कूलर असं बक्षिसाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि या घाटामध्ये जो पहिल्यात येणारा गाडा आहे याला पन्ना पंचवीस हजार रुपये रोज घाटाच्या राजासाठी बक्षीस ठेवलेलं आहे आणि जी फळीफोड करणार आहे याच्यासाठी पस्तीस हजार रुपये असं बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. निश्चितपणाला आम्हाला आदर आहे की गेल्या दोन वर्षापासून आमच्या मेदनकरवाडीमध्ये बैलगाड्याची भव्य शर्यत या ठिकाणी आम्ही नियोजित करतो आणि हीच न वादविवाद कुठलाही न होता शासनाचा शंभर टक्के आम्हाला पाठिंबा आहे. या ठिकाणी चाकण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येतात, सर्व त्यांचा बंदोबस्त या ठिकाणी राहतो. त्या सर्व या ठिकाणी असणाऱ्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने या घाटाचं नियोजन केलं जातं. निश्चितपणानं मला याचा आदर असं सांगूशी वाटतो की या ठिकाणी कुठलाही दुजाभाव न होता प्रत्येकाला न्याय द्यायचं काम या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या मंडळींच्या वतीने केलं जातं. एवढंच मी या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी थांबतो.
घाट किती फूट धरलेला आहे?
जो जो घाटाचं नियोजन केलेलं आहे हा चारशे वीस फुटावरती हा घाट धरलेला आहे. या ठिकाणी शासनाच्या सर्व नियमाटी पाळून याचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी पाहणीसाठी घाटामध्ये आलेले आहेत. या समोरच्या बाजूला जे आहे या ठिकाणी बैल बाहेर न जाण्यासाठी मोठं भव्य असं आळ्याचंही नियोजन समोरच्या बाजूला केलेलं आहे. सर्व तपासणी करून या ठिकाणी बैलगाडा शासनाच्या मान्यतेनुसार या ठिकाणी भव्य बैलगाडा शर्यतीचं नियोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी सांगायचं झाल्यानंतर निश्चितपणानं बैलाला कुठलीही दुखापत न होता या ठिकाणी आजूबाजूच्या बाजूला जवळपास नाही जरी बोललं तर पाचशे एकर जागा या ठिकाणी मोकळी आहे. त्यामुळे कुठल्याही बाबतीत कुठलाही गाडा मालक आला तर निश्चितपणानं पाहिल्यानंतर प्राधान्य पहिलं ह्या मेदनकरवाडी गावालाच देतो हे मला सांगू. आणि निश्चितपणानं गाडा शौकीन जे असतील या ठिकाणी निश्चितपणानं सकाळी सात वाजल्यापासनं ते रात्री सहा वाजेपर्यंत निश्चितपणाने या ठिकाणी राहतात. निश्चितपणानं आम्हाला आदर आहे. आमचं कुलदैवत खंडोबा महाराज आहे, त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम होत असताना, कुठलाही कार्यक्रम घेत असताना निश्चितपणानं सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रोत्साहन प्रोत्साहन देतात आणि या ठिकाणी भव्य अशी या ठिकाणी बैलगाडा शर्यत होते, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
पहिल्या फेरीला कांड किती फूट राहणार आहे आणि फायनलच्या फेरीला कांड किती फूट राहणार आहे?
पहिल्या फेरीला ज्यावेळेस आपण बैलगाडा झोपतो त्यावेळेस पहिलं कांड हे साठ फुटावरती असणार आहे आणि ज्यावेळेस आपण फायनल घेतो त्यावेळेस हे कांड पन्नास फुटावरती घेतलं जाणार आहे. याची सर्व गाडी मालकांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. निश्चितपणानं घाटावरती त्या ठिकाणी मार्किंग करून त्या ठिकाणी ऑइल पेंटने त्या ठिकाणी खुणा केल्या जातात आणि यामध्ये कुठलाही दुजाभाव न करता आमचे नितीन भाऊ थिगळे आहेत आणि निषाद बादर पोपटराव पानसरे आहेत, हे निश्चितपणानं योग्य ते निर्णय देतात आणि या घाटाचं नियोजन अतिशय छान पद्धतीने करतात, असे मी माझ्या मेदनकरवाडी ग्रामस्थांच्या वतीने आणि संपूर्ण या ठिकाणी असणाऱ्या परिसरातील सर्व बैलगाडा शौकीनांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो. निश्चितपणाने ही यात्रा अशाच पद्धतीने एकदम आनंदी आनंद पार पडेल अशी खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो.
घाटामध्ये ॲम्ब्युलन्सची सुविधा आणि डॉक्टरची सुविधा उपलब्ध आहे का?
निश्चितपणानं जे या ठिकाणी बैलगाडा शौकीन या ठिकाणी येतात, या ठिकाणी पाण्याचे टँकर बैलांना पाणी पिण्यासाठी, कुणाला काही जर दुखापत झाली त्यासाठी तपासणी शिबिर या ठिकाणी सरकारी डॉक्टर या ठिकाणी त्यांचंही नियोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी कुणाला जर लागलं तर या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची या ठिकाणी सुविधा केलेली आहे.
बैलगाडा मालकांना काय आव्हान राहील? उद्या किती वाजता यायला सा- लागेल?
निश्चितपणानं बैलगाडा शौकीनांना आम्ही आवाहन केलेलं आहे की उद्या सकाळी सात वाजता खंडोबा मंदिर मेदनकरवाडी या ठिकाणी तिथून निशाण निघन आणि सात सात वाजता ते साडेसात वाजेपर्यंत हा घाट सुरू करण्याचं नियोजन आमच्या सर्व ग्रामस्थ मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे बैलगाड्यांचं नियोजन केलेलं आहे, या पाठीमागच्या बाजूला रॅक आहे, या रॅकमध्ये या रॅकमध्ये जवळपास वीस ते पंचवीस गाडी बसतात आणि हे टोकन पद्धतीने गाड्याचं नियोजन केलेलं आहे आणि टोकन पद्धतीनेच गाड्या जाणार आहेत. जे आम्ही गेल्या सत्तावीस तारखेला मेदनकरवाडीमध्ये टोकन पद्धतीने टोकन वाटप केलं आणि टोकन वाटप केल्याच्या नंतर या ठिकाणी निश्चितपणानं उद्या जो घाट होणार आहे तीस आणि एकतीसला, हाही त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने टोकन घेतलेलं आहे त्याच पद्धतीने टोकन पद्धतीने या सोडण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
घाट हा किती सेकंदामध्ये धरणार आहे?
नियमाचं शासकीय नियमाचं पालन करून या ठिकाणी बारा सेकंदाचा आम्ही घाट या ठिकाणी धरलेला आहे आणि निश्चितपणानं त्याचं शासकीय नियमाचं सर्व पालन करून या ठिकाणी सेकंद बारामध्ये हा घाट चारशे वीस फूट लावून सेकंद बारामध्येच होणार आहे.
घाटामध्ये येण्यासाठी मार्ग कोणता असेल चांगला की जेणेकरून ट्रॅफिकमध्ये गाडा मालक अडकला नाही पाहिजे?
या ठिकाणी घाटामध्ये येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे पुणा नाशिक हायवेपासून बंगला वस्ती ते बापदेव मंदिरापर्यंत आणि शिक्रापूर रोड मेदनकरवाडी खंडोबा मंदिर ते बापदेव मंदिरापर्यंत या घाटाचा दोन्ही बाजूनी आणि मुटकेवाडी रोड या तिन्ही बाजूनी या ठिकाणी घाटामध्ये येण्यासाठी रस्ते केलेले आहेत. या ठिकाणी जागोजागी बॅनरची सुविधा केलेली आहे, पार्किंगसाठी बोर्डची सुविधा केलेली आहे. निश्चितपणानं या ठिकाणी येत असताना कुठल्याही पद्धतीचं ट्रॉफिक अन्यथा गाड्या मालकांना कुठलाही त्रास न होण्यासाठी हे तिन्ही मार्ग या ठिकाणी सुचवलेले आहेत.